प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कोपरगाव तालुक्यात आज पुन्हा बिबट्याचा थरार पाहायला मिळाला. हल्ल्यात शांताबाई निकोले या महिलेचा मृत्यू झाला, तर एक महिला हल्ल्यातून बचावल्याचे सांगण्यात येते. मात्र एका आठवड्यात ही दुसरी घटना असल्याने कोपरगाव तालुक्यातील येसगाव आणि टाकळी शिवारात राहणाऱ्या नागरिकांनी धास्ती घेतली आहे. निकोले यांच्या मृत्यूची बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरताच संतप्त जमावाने कोपरगाव येवला महामार्गावर रास्ता रोको केला. तसेच माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. गेल्या आठवड्यात बिबट्याने हल्ला करून एक 3 वर्षीय चिमुरडीला ठार केले होते. आज पुन्हा त्याच घटनेची पुनरावृत्ती झाल्याने परिसरात बिबट्याची दहशत पसरली असून वनविभाग व प्रशासनाने वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येते. अन्यथा माणसांचे असेच मुर्दे पडत राहतील अशी चर्चा आता लोकांमधून होताना पाहायला मिळते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, कोपरगाव.